आपण आज कपड्याची चौकशी करणार आहोत. इथं खूप स्वस्त आणि अं, चांगल्या क्वालिटीचे कपडे मिळतात. तर आपण विचारू आर कुमार टेलरला की आपण कपडे कशा प्रकारचे आणि किती रुपये मीटर देतात हे बघू. तर सर, आम्हाला दोन तीन कपडे दाखवता का? दाखवा बरं.
हे बघा, हे पण
वा वा वा, खूप एकदम भारी डिझाईन मध्ये कपडा आहे सर. हा फक्त शर्ट पीस किती रुपयाला मिळतं हे?
हे शर्ट पीस साडेतीन तीनशे ऐंशी ला तर आपल्याला साडेतीनशेला भेटून जाईल.
साडेतीनशे रुपयाला शर्ट पीस. तर आपल्यापाशी शिवायची पण व्यवस्था आहे, बरोबर आहे?
शिवायची जर व्यवस्था जर म्हणलं तर आपल्याला सहाशे रुपयामध्ये शर्ट हे शिवून भेटेल.
बघा, हे फक्त सहाशे रुपयामध्ये शर्ट शिवून बघा आणि खूप भारी क्वालिटी शर्ट आहे. सर, दुसरं दाखवता का?
ठीक आहे ना, अजून एक दाखवतो तुम्हाला.
दाखवा बरं, हे दाखवा.
हे पण चांगली क्वालिटी आहे. हे बघा, हे बघा,
सर, आ- आ, खूप पांढरा आणि वर्क मध्ये पण आहे, बरोबर आहे?
हा हे प्रिंट प्रिंट आहे, बुट्टा आहे, ते प्रिंट निघत नाहीये.
हा सर, हे किती रुपयाला बसतं कापड आपल्याला?
हे पण तुम्हाला त्याच रेटमध्ये बसल, सहाशे रुपयाला शिवून बसल, साडेतीनशे रुपयाला कापड बसल.
सहाशे रुपयाला शर्ट शिवून मिळेल, म्हणजे आपल्या असं अंगावरती शर्ट पीस फक्त तीनशे रुपयाला मिळतं आर कुमार टेलर मादळमोही इथे. तर आपण अजून कलर मध्ये पण आहे सर. हे हे किती रुपयाला मिळतंय? दाखवा जरा प्रेक्षकांना प्रेक्षकांना
हे चौकाडा शर्ट,
हे पण तेच रेट मध्ये मिळतंय का?
हा पण तेच रेटमध्ये मिळेल.
बघा, हे फक्त तीनशे रुपयामध्ये कापड मिळणार आहे आपल्याला आणि ते पण एकदम स्वस्त दरामध्ये. जर शिवून घ्यायचं असेल तर साडेसहाशे रुपयामध्ये आर कुमार टेलर हे आपल्याला कापड देत आहेत. हे पहा, आता नवीन एक डिझाईन आणलेली आहे त्यांनी.
अजून बघा, हे लिलन बेस मध्ये आहे, हे थोडं महाग बसल. हे बघा,
बघा, हे लिलन बेस मध्ये कपडा आहे.
हे जे वर्क केलेलं आहे, प्रिंट आहे.
सर, हे किती रुपयाला भेटतंय?
हे बसल आपलं कापड बसल साडेचारशे रुपयाला.
साडेचारशे रुपयाला कापड आणि शिवून जर घ्यायचं म्हणलं,
शिवून जर म्हणलं प्लस तीनशे रुपये, साडेसातशे रुपयाला शर्ट बसल शिवून. हा
जर आपला व्हिडिओ बघून कोणी आलं तर आपण किती रुपयाला देऊ शकतो ते?
हे जर व्हिडिओ बघून आला, याला लाईक वर कमेंट जर केले आणि सबस्क्राईब केलं, त्याला पन्नास पन्नास रुपये कमी केलं त्याला सातशे रुपयाला बसल शिवून.
सातशे रुपयाला, ते पण डबल पन्न्यामधला आहे आणि खूप अं, भारी आहे. हे पाहू पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे ह्याच्यावाली. फक्त आपल्याला सातशे रुपयात हे शिवून द्यायला लागले. अजून दाखवता का सर?
हा ठीक आहे. हे एक बघा अजून एक,
हे एक चौकड आहे पहा, चेक्स मध्ये आहे.
हे चेक्स मध्ये आहे. हे बघा, कापड एकदम स्मूथ आहे.
हे किती रुपयाला देऊ शकता आपण?
आपण हाच रेट राहू साडेसातशेला आपण देतो शिवून, पण हा व्हिडिओ बघून जर आलं
शिलाई सगट आपल्याला फक्त हे सर आपल्याला साडेसातशे म्हणतात, पण सातशे रुपयामध्ये हा शर्ट तो शिवून देणार आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या कमेंटमध्ये मला विचारू शकता की दुकान कुठे, ह्यांचा पत्ता, मोबाईल नंबर मी पूर्णपणे लिंकमध्ये देणार आहे. तर ज्याला आवडला असेल तर अशा व्यक्तीने व्यक्तीने आपल्याकडे नक्की नक्की यांच्याकडे संपर्क साधावा आणि खूप चांगल्या म्हणजे भरपूर व्हरायटी आहे यांच्यापाशी. हे बघा, यांच्याकडे शिवण्याचं पण पूर्ण काजे बटन वगैरे पूर्ण आहे. हे पहा, इथं एकदम भारी भारी मशनी वगैरे आहेत, काज्या बटनाच्या मशनी आहेत इथे खूप एकदम. हे बघा, तुम्हाला मी दाखवू शकतो इथे कपड्याची क्वालिटी एकदम प्रीमियम मध्ये क्वालिटी आहे. ब्लॅक, ब्ल्यू, भगवा, सगळे सगळे कलर हे पाहू शकतो आपण. आणि आपण फोनमध्ये लिंकमध्ये किंवा कमेंटमध्ये मला सांगू शकता की आपल्याला कोणता ड्रेस आवडला आहे. फक्त इकडे ड्रेस आहेत फक्त आपले साडेसहाशे रुपयामध्ये आपल्याला शिवून भेटणार आहे ते. एकदम क्वालिटी, प्रीमियर क्वालिटी, एकदम भारीमध्ये. इकडे पण आपल्याकडे डबल पन्न्याचे पण शर्ट आहेत. याची माहिती मी तुम्हाला उद्या देणार आहे की कशा प्रकारे रेट आहे. लिलन मध्ये आहेत, इकडं प्रिंट मध्ये आहेत, एकदम खूप क्वालिटी भारी भारी. तर ज्याला व्हिडिओ आवडला असेल ते नक्की कमेंट करा आणि लाईव्ह करा.